पेणमध्ये शिवरायांची जयंती उत्साहात साजरी. गॅलेक्सी हॉस्पिटलतर्फे महाराजांना अभिवादन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची 395वी जयंती पेण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 19 फेब्रुवारी शिवरायांची जयंती हा दिवस शिवभक्तांसाठी एक सोहळा असून यानिमित्त संपूर्ण राज्यभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शिवरायांच्या जयंती निमित्ताने पेणमधील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्येही विशेष उत्साह पाहायला मिळाला. गॅलेक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी हॉस्पिटलचे director doctor Ratnadeep Gawali, Rajesh Tailor, doctor Tanvi Pandare, doctor Rishikesh Gosavi, doctor Vishal Yadav, doctor Alok Singh, Muskan Jhatam, Rafiq Jhatam यांच्यासह हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी व रुग्णांचे नातेवाईक तसेच पत्रकार उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य प्रस्थापित करून जनतेच्या कल्याणाचा आदर्श घालून दिला. त्यांच्याच विचारांचा आधार घेत गॅलेक्सी हॉस्पिटल जनतेसाठी आरोग्यविषयक विविध सेवा योजना राबवण्याचा प्रयत्न करत आहे. लवकरच या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळेल. खासदार तटकरे साहेबांच्या सहकार्याने पेण शहरात उत्कृष्ट आरोग्य सेवा पुरवण्याचा मानस असल्याचे गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी सांगितले. महाराजांच्या विचारांना अनुसरून आम्ही जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहू, असेही त्यांनी स्पष्ट केले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती आहे. महाराष्ट्राचा कणा, महाराष्ट्राचे विचार, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनातलं आदराचं स्थान जर काय असेल तर शिवाजी महाराज. जेव्हा जेव्हा आपसुकच आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की सगळ्यांच्या तोंडून जय येतं. त्यासाठी कुणाला शिकवावं लागत नाही, काही नाही. लहान मुलापासून जरी आपल्या घरात संस्कार पण करायची गरज पडत नाही. शिवाजी महाराजांचा फोटो दिसला की सगळे स्वतःहून नतमस्तक होतात. महाराजांची ख्याती सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत आहे, ते काय विशेष सांगायला नको. परंतु महाराजांच्या मनातलं जे होतं रयतेचं राज्य म्हणजे प्रजेचं राज्य, प्रजेला रयतेला सुख देणं, त्यांच्या काय ज्या अडचणी असतील त्या निवारण करणं, त्याच प्रकारे गॅलेक्सीचा एक छोटासा प्रयत्न असतो. आम्हीही त्याच प्रयत्नाने जे पेशंट रुग्ण असतील आमचे त्यांची सेवा करायचा प्रयत्न करतो आहे. आमच्या आणखीन काही मानस आहे की जसं की तुमच्या सर्वांसाठी, सर्व पेशंटसाठी काही योजना आणायचा चाललेला आहे की जेणेकरून जो आर्थिक फटका बसतो पेशंटच्या रुग्णांना हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आल्यावर तो कमी करता यावा यासाठी सर्व प्रकारच्या योजना आणायचा आमचा मानस आहे. आम्ही त्याच्या पूर्णपणे प्रयत्नात आहे. सर्व मेडिक्लेम आणायचं आमचं चाललेलं आहे. कामगार योजना असेल, महात्मा फुले योजना असेल, या सर्व प्रयत्नात आमचं सर्व मॅनेजमेंट दिनरात्र सध्या मेहनत करत आहे. आता 22 तारखेलाच आपलं ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. 22 तारखेपासून आम्ही रोज निरंतर याच कामात आहे की लवकरात लवकर योजना कशा आणता येतील. योजना आणायचं म्हटलं तर कमीत कमी 5-6 महिने तर लागतातच लागतात.
तर तटकरे साहेबांनी पण आपल्याला शब्द दिलेला आहे. त्यांच्या प्रयत्नातून लवकरात लवकर आपण योजना आणू आणि पेणवासियांना महाराजांना जे अभिप्रेत राज्य आहे किंवा आमच्याकडून जी सेवा आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.